आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी असा फ्लॅश टीव्हीवर दिसला आणि बातमी दिसली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला. साधारण वर्षभरापूर्वी म्हणजे 17 फेब्रुवारी 2023 ला निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिलं होतं. त्यानंतर जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गट अशी फूट पडली. त्याबद्दलचा निवडणूक आयोगाचा निकाल आला. या निकालानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला मिळालं आहे. पण निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचा अजित पवारांना कसा फायदा होईल? पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतरचे त्यांचे पुढचे डाव काय असू शकतील जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Ajit पवारांचा पहिला डाव असेल आमदार अपात्रतेचा. निवडणूक आयोगाचा निर्णय आल्यानंतर शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ असं विधान केलं. शिवसेनेच्या दोन गटांमध्ये जे झालं ते पाहता सुप्रीम कोर्ट, विधानसभा अध्यक्ष हीच प्रोसेस पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत निर्णय काय येतो हे सुद्धा मागच्याच महिन्यात पाहायला मिळालं आहे. साहजिकच अजित पवार गटाच्या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आता नसेल. व्हीप कोणाचा, गटनेता कोणाचा या प्रश्नांची उत्तरही विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरून स्पष्ट आहेत. अशाच गोष्टी आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडू शकतात. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतरही ठाकरे गटाचे आमदार अपात्र होणार का, व्हीप कुणाचा लागू होणार याबाबत संदिग्धता आहे. तशीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल. यामुळेच महाराष्ट्र सरकारचे विशेष अधिवेशन आणि राज्यसभा निवडणुका यावेळी व्हीपचा अधिकार असल्यानं शरद पवार गटातल्या आमदारांना अजित पवार आपल्याकडे घेऊ शकतात. अजित पवारांचा दुसरा डाव असेल परतीचे दोर कापण्याचा. अजित पवारांचा राजकीय इतिहास पाहिला तर त्यांनी याआधीही काही बंड केली होती. कधी नाराज होऊन उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं, शरद पवारांनी निवडणुकीच्या तोंडावर ईडी विरुद्ध आघाडी उघडलेली असताना आमदारकीचा राजीनामा देणं, अचानक not reachable होणं, या गोष्टींमुळे अनेकदा अजित पवारांच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. यामुळेच अजित पवारांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हाही अजित पवार कधीही शरद पवारांकडे जातील, या सगळ्या मागे शरद पवारच आहेत अशा चर्चा सुरू होत्या. त्यात बंडानंतरही अजित पवारांनी शरद पवारांच्या भेटी घेणं थांबवलं नव्हतं. अगदी परवाच्या बारामतीमधल्या कार्यक्रमात अजित पवारांनी शेवटच्या निवडणुकीबद्दल बोलून टोकाची भूमिका घेतली असली तरी परतीची शक्यता पूर्णपणे मावळली नव्हती. पण आता पक्ष आणि चिन्ह दोन्ही मिळाल्यानं अजित पवार माघारी फिरणार नाहीत हे नक्की. निवडणूक आयोगाचा निर्णय आल्यानंतर अजित पवारांनी एक ट्विट शेअर केलं ज्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख ajit pawar राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा करण्यात आला होता. निवडणूक आयोगाच्या शिक्कामोर्तबामुळे अजित पवार माघारी जात नसतात हे नॅरेशन सेट करणं सोपं झाले. इथनं पुढं अजित पवार पक्षाचा गट म्हणून भूमिका न घेता राष्ट्रवादी पक्ष म्हणून भूमिका घेतील, ज्याचा इम्पॅक्ट निश्चितच मोठा असेल. हातात पक्ष असल्यानं अजित पवार गटातल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची ताकद वाढणार आहे. सोबतच मित्र पक्ष असलेल्या भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये अजित पवारांबद्दल विश्वासाचं वातावरण तयार होईल. पक्ष आणि चिन्हामुळे मिळालेले हे नॅरेशन आणखी पक्क करायचं असेल तर अजित पवार निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे आधीच तुटलेले परतीचे दोर पूर्णपणे कापून टाकतील आणि एकत्र येण्याचा बॉल शरद पवारांच्या कोर्टात ढकलतील. अजित पवारांचा तिसरा डाव असेल तो काठावरच्या नेत्यांना आपल्याकडे घेण्याचा. मागच्याच महिन्यात भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी राज्यात आणखी मोठे भूकंप होतील असा दावा केला होता. त्यानंतर मंत्रिमंडळात अजित पवार कोट्यातलं एक रिकामं मंत्रिपद भरलं जाणं, मंत्रिमंडळ विस्तार होणं या गोष्टी कुणाच्या प्रवेशासाठी थटल्या आहेत या चर्चेत जयंत पाटील यांच्यापासून अनेक नावं आली होती. माजी आमदार बाबा सिद्दीकी आणि झिशान सिद्दीकी यांच्या अजित पवार गटातल्या प्रवेशाबद्दलही चर्चा झाली. तेव्हा सेफ लँडिंगसाठी अजित पवार गट हा कसा पर्याय ठरतो हा मुद्दाही चर्चेत आला होता. या तिन्ही गोष्टी आणि निवडणूक आयोगाचा निर्णय पाहता अजित पवारांना काठावरचे नेते आपल्याकडे घेणं सोपं जाणार आहे. आपलं बंड दोलायमान स्थितीत नसून अधिकृत भूमिका आहे हे ठसवणं सोपं झाले. इथून पुढे त्यांच्याकडे जे प्रवेश होतील ते अजित पवार गटात न होता अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतील. निवडणुका तोंडावर आलेल्या असताना बड्या नेत्यांना आपल्याकडे घेऊन जागा वाटपातला क्लेम अजित पवारांना पक्का करता येईल. काँग्रेसमध्ये नाराज असलेले नेते जे थेट भाजपमध्ये जाऊ शकत नाहीत, शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा असलेले पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अडकलेले नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पर्याय निवडू शकतात. अशा नेत्यांची बेरीज लावण्याचा डाव अजित पवारांना सगळ्या महाराष्ट्रात प्लसमध्ये नेऊ शकतो. चौथा डाव असेल जागा वाटपात समान जागा मागण्याचा. महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यात आल्या आहेत, पण महायुतीमधली जागा वाटपाची चर्चा मात्र बातम्यांमध्ये नाहीये. महायुतीत असलेला भाजपचा वरचष्मा, लोकसभेसाठी आक्रमक रणनीती या गोष्टी विचारात घेतल्या तर महायुतीत भाजपच मोठा भाऊ ठरणार हे नक्की होतं. त्यात मागच्या निवडणुकीत शिवसेना भाजपनं एकत्र लढवलेल्या जागा, तेव्हाचं जागा वाटप या गोष्टी भाजपच्या पथ्यावर पडून शिंदेंना मागं ढकलत होत्या. पण शिंदेंना विधानसभा अध्यक्षांकडून मिळालेला कौल बघता त्यांचा दावाही पक्का झाला. त्यामुळे या सगळ्यात अजित पवारांना बॅकफूटवर राहावं लागेल अशीच चिन्ह होती. पण आता निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हावर उतरता येणार असल्यानं अजित पवार समान जागांवर दावा करू शकतात. शरद पवारांच्या उमेदवाराविरुद्ध एकाही ठिकाणी माघार घेतली तर बंडाच्या पूर्ण राजकारणात अजित पवार बॅकफुटला जाऊ शकतात. म्हणूनच अजित पवारांनी बारामतीमध्ये मी जो उमेदवार देईल त्यालाच अजित पवार समजा असं वक्तव्य केलं होतं. तोच पॅटर्न त्यांना आक्रमकपणे शरद पवार गटातल्या मोठ्या नेत्यांच्या जागांवर वापरता येईल, ज्यामुळं लढाईचं पारडं शरद पवारांकडे झुकणार नाही याची काळजी घेता येईल. पण हे सगळं घडवून आणायचं असेल तर समान जागांवर दावा करणं आणि शरद पवारांपेक्षा जास्त आकडा निवडून आणण्याचं लॉंग टर्म फायद्याचं राजकारण करता येईल. हे चारही डाव खेळताना अजित पवार शरद पवारांच्या चालीचा अंदाज घेतील एवढं नक्की. त्यामुळं शरद पवार पक्ष गेल्यानंतर काय भूमिका घेतात आणि त्यांच्या भूमिकेचे त्यांच्या गटात महाविकास आघाडीत काय पडसाद दिसतात यावर निवडणुकांच्या तोंडावर शह काटशह यांचं राजकारण कसं चालेल हे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर अजित पवार नेमके काय डाव खेळतील? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.